Welcome to everyone on Rathod MPSC Academy YouTube channel. चला तर आज आपण पाहू चालू घडामोडी 28 डिसेंबर 2024. वासुदेव नायर यांचे आज निधन झाले. तर पहा, 15 जुलै 1933 साली त्यांचा जन्म मद्रास या ठिकाणी झाला होता. तर निधन नुकतेच 25 डिसेंबर 2024 कोझिकोड, केरळ येथे झाले. हे प्रसिद्ध मल्याळम कादंबरीकार, लेखक व चित्रपट दिग्दर्शक म्हणजे डायरेक्टर होते. मातृभूमी साप्ताहिकाचे माजी संपादक. मातृभूमी नावाचे जे एक साप्ताहिक केरळमध्ये चालायचे त्याचे हे संपादक होते, एडिटर. 7 दशकाच्या कारकिर्दीत त्यांनी 9 कादंबऱ्या, 19 लघुकथा व 6 चित्रपटांचे दिग्दर्शन व 54 नाटकांचे लेखन केले. तर विपुल लेखन यांनी केलेले आहे. 4 वेळा सर्वोत्कृष्ट पटकथेसाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार त्यांनी जिंकला. 1995 साली त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार तर 2005 साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नेक्स्ट, महाराष्ट्रातील 2 चिमुकलींचा राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मान करण्यात आला. वीर बाल दिवस जे की आपण काल पाहिलं होतं, त्या बाल दिवशीच आता राष्ट्रीय पुरस्कार देण्यात येत आहे. तर हे राष्ट्रीय पुरस्कार मध्ये कोणाच्या हस्ते देण्यात आले? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. तर महाराष्ट्रातून दोघा जणांना हा पुरस्कार भेटलाय. मुंबईची केया हटकर हिला साहित्य व सामाजिक कार्यासाठी, तर महाराष्ट्रातील अमरावतीच्या करीना थापा हिला शौर्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. 2 बालकांना हा पुरस्कार देण्यात आलाय. केया हटकर ही मुंबईची व अमरावतीची करीना थापा. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चीनाब पूलचे 26 जानेवारीला उद्घाटन होणार. तर पहा, चिनाब नदीवरील हा पूल आहे. तर जगातील सर्वात उंचीवरील रेल्वे पूल हा मानक आता चीनाब पुलाच्या नावावर आहे. उंची 359 मीटर, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षाही जास्त याची आता उंची असेल, 1117 फूट. लांबी 1315 मीटर, जवळपास 1.3 किलोमीटर इतका लांब हा पूल आहे. हवामान, भूकंप, स्फोटके, वारे यापासून संरक्षित पूल असा बनवलेला आहे. भारताच्या जम्मू काश्मीर प्रदेशातील उधमपूर श्रीनगर बारामुला रेल्वे लिंक प्रकल्पाचा हा भाग आहे. तर हे विचारलं जाऊ शकते, उधमपूर श्रीनगर बारामुला रेल्वे लिंक या लिंकवरच स्थित कोण आहे? चिनाब पूल. याचे बांधकाम भारतीय रेल्वेने पूर्ण केलेले आहे.
आता वन लाईनर चालू घडामोडी. 27 डिसेंबर 1911 भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात आज पहिल्यांदाच राष्ट्रीय गीत जनमनगण गायले होते. याच्या आधी रहमतुल्ला सयानी जेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते तेव्हा वंदे मातरम गाण्यात आलं. तर 27 डिसेंबर 1911 म्हणजे कालच्या दिवशी राष्ट्रगीत जे आपलं आहे जन गण मन हे गायले गेले. डॉक्टर अरुणीश चावला वित्त मंत्र्यांच्या महसूल विभागाच्या सचिवपदी त्यांची आता नियुक्ती करण्यात आली. आय साके वालू एके हे टोंगा देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आले. टोंगा या देशाचे नवीन पंतप्रधान आय सॅके वालू एके हे आहेत. भारत सीमेजवळ ब्रह्मपुत्रेवर चीन आता जगातील सर्वात मोठे धरण बांधणार आहे. चीन आणि अमेरिकेचे 27 ऑगस्ट 2024 पासून विज्ञान आणि तंत्रज्ञान सहकार कराराच्या आणखी 5 वर्षासाठी विस्तार करण्याचे मान्य केले गेले. वॉल स्ट्रीट जर्नलने 2025 साठी मध्य प्रदेशला ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून नाव दिले आहे. तर पहा, ग्लोबल डेस्टिनेशन हा मानक कोण देतो? तर वॉल स्ट्रीट जर्नल. यावर्षी कोणाला दिलाय? तर मध्य प्रदेश या राज्याला. तर पहा, 2024 वर्षातील आपण पूर्ण चालू घडामोडीची सिरीज चालू केलेली आहे. तर पहा, 2 फेब्रुवारीला होणारी कंबाईन प्रिलिमच्या दृष्टिकोनातून ती सिरीज बनवण्यात आली. जानेवारी 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीत झालेल्या संपूर्ण घडामोडी आपण त्यामध्ये कव्हर करणार आहोत. चॅनलवर 2024 संपूर्ण घडामोडी ही प्लेलिस्ट आहे. तुम्ही ती जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. Like, share, subscribe our YouTube channel. Daily चालू घडामोडीसाठी व विविध अभ्यासक्रमातील व्हिडिओसाठी तुम्ही तुमच्या चॅनलला जॉईन करा. टेलिग्रामच्या चॅनलची लिंक आहे @RAMPSC.